स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्प अंतर्गत जुन्नर शहरातील आपल्या मठाच्या स्वामींच्या अत्यंत लाडक्या स्वामी सेवेकरीताई मंदाताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे वडील कैलासवासी बाबूराव शिंदे यांच्या पितृश्राद्धावेळी त्यांच्या कुटुंबियांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले. जुन्नर शहरातील आपल्या मठाच्या स्वामी सेवेकरीताई सौ अर्चनाताई पवार यांचे सासरे कैलासवासी राजाराम पवार यांच्या पितृश्राद्धावेळी ताईंच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या मठाच्या स्वामी सेवेकऱ्यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले. तसेच ओतूर येथील आपल्या मठाच्या स्वामी सेवेकरीताई ज्योतिताई तांबे यांचे सासरे कैलासवासी भिकू तांबे यांच्या पितृश्राद्धावेळी ताईंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कुटुंबियांकडूनही एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ओम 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 श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम.
तसेच झालेल्या सर्व नामस्मरणांची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
मुखी स्वामी नाम घेता जन्माचे सार्थक, राहो तुझी कृपाशी, राहो तुझी कृपाशी, स्वामी तू पाठीशी, स्वामी तू पाठीशी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.